नुसतं भगवान परमात्मा श्रीकृष्णाची नुसती बासरी ऐकली तर त्या गवळणी ज्या आहेत त्या एवढ्या तल्लीन व्हायच्या की त्यांना कळत नव्हतं भरलेला हंडा घेऊन मी थांबलेली आहे रांजणी घेऊन की मोकळी आहे. एवढा छंद खऱ्या अर्थानं मला लागावा ही तुकाराम महाराज तिथं मागणी मागतात. आणि मग तिथं विचारलं जातं की तुकाराम महाराज, तुम्ही तर फक्त एवढंच मागितलंय, पण तुम्हाला जगण्यासाठी 300 एकर जमीन गेली, 65 लाखाची सावकारकी गेली, मुलं अन्न अन्न करून अक्षरशः प्रपंचाचं एवढं वाटोळं झालं, मग तुम्हाला बाकीचं काही नको का? तुकाराम महाराज म्हणतात, मला बाकीचं काहीच नकोय. कारण का बाकीचं काही जरी मागितलं तरी मला ते आयुष्यभरासाठी किंवा मला जे काय पाहिजे ते मला ते इच्छित माझ्या मनामध्ये नाहीये. मला फक्त काय पाहिजे तर तू मिळाले की सर्वस्व मिळालं. कारण का तर त्यांना अनुभव आलेला होता की ईश्वर स्वतः त्यांच्याकडे त्यांच्या कामासाठी येत होता. एकनाथ महाराजांचं पहा की तिथं कावडीनं पाणी भरलं, चोखा महाराजांचं आईचं मंडळीचं बाळणपण देवाने केलं. आणि तुकाराम महाराजांच्या बाबतीत एकदा लोहगावमध्ये कीर्तन होतं. लोहगावमध्ये कीर्तन चालू असताना ठरलं की तुकाराम महाराजांचं कीर्तन आहे म्हणून. आता आपल्यासारखं नव्हतं की 9चं कीर्तन आबांना सांगितलं की आजचं 9 ते 11 कीर्तन आहे, आबा येताना 9:30 घेत आले. पण तिथं ज्या दिवशी कीर्तन असेल त्यावेळेला तुकाराम महाराज सकाळीच त्या लोकांमध्ये यावं, जे काही साधक आहेत त्या प्रत्येकाच्या घरी जावं, तिथं त्यांना उपदेश करावा, त्यांची तयारी कुठपर्यंत काय होतं, पेरायचं म्हणजे रान नीट असावं लागतं, रान नीट असलं तर चांगलं उगवतं. मग ज्याला ज्याला बोध द्यायचा आहे त्याची प्रत्येकाची तयारी बघून घ्यावी दिवसभरात. म्हणजे त्यांनी कधीच आपलं काय चाललंय, आपलं स्वप्न पेरायचं चाललंय खडगाव, आणि म्हणून खरं उगवत नाही. अनेकांनी माळा घातल्या आणि अनेकांच्या निघाल्या. त्याचं कारण असं आहे की ज्या सद्गुरूने जे बीज द्यायचंय ना ते पाहूनच द्यावं, रान पाहूनच द्यावं, म्हणजे ठिकाणे पाहावं, वेळही पाहावी आणि त्याची आस किती आहे हेही पाहावं. म्हणजे हे सगळं असेल तर ते चांगल्यापैकी उगवतं, पीक जोमदार येतं. असो आनंद संप्रदायामध्ये आमचा तो एक विषय असतो किंवा ते द्यावं कोणाला किंवा काय म्हणून ते विषयाने आलं. तुकाराम महाराजांनी दिवसभर फिरावं, प्रत्येक साधकाकडे जावं, त्याची तयारी करून पाहावी, कुठपर्यंत आली ती पाहावी आणि मग बोध द्यावं, त्यांना प्रत्येकाला आशीर्वाद द्यावे, त्याला बोध द्यावा. आणि मग असं हे चालू असताना संध्याकाळी कीर्तनाची वेळ झाली.
लोक यायला लागली. तुकाराम महाराजांनी तिथं मंदिरामध्ये कीर्तन होतं, तिथं गेले, सर्वजण आले, समोर बसले आणि कीर्तनाला सुरुवात झाली. सुरुवात करायची, पण त्यांचा एक सोनबा ठाकूर नावाचा एक पखवाज असायचा. लोहगाव परिसरामध्ये जर कीर्तन असेल तर सोनबा ठाकूर नावाचाच पखवाज त्यांच्याबरोबर असायचा. मग त्यांनी विचारलं की आता कीर्तन चालू करायचंय, सोनबा आला नाही. मग तिथं म्हटले येईल तो, येईल तो, वाट पाहिली. पण एकदा वेळ अशी असायची की एकदा ठरलेली वेळ, त्या वेळेलाच तुकाराम महाराज कीर्तन चालू करणार आणि जी वेळ संपवायची असेल त्याच वेळेत ते संपणार, तिथे ऍडजस्टमेंट असायची. आणि म्हणून मग त्यांनी पाहिली वाट आणि शेवटी म्हणजे चालू करू. डोळे झाकले, कीर्तनाला सुरुवात केली. सुरुवात केल्याबरोबर पखवाजावरती थाप ऐकायला आली आणि कीर्तन चालू झालं. पण महाराजांचं एक होतं की तुकाराम महाराजांनी एकदा काय कीर्तन चालू होताना डोळे झाकले तर ते चिंतन पूर्ण होत नाही तोपर्यंत ते डोळे उघडत नव्हते. कीर्तन रंगात आले, कीर्तन वाजवणं चालू आहे, सगळं आहे. आणि मग ते कीर्तनही रंगात आलं, लोक माना डोलवायला लागले. सगळ्या पद्धतीने कीर्तनाचं जे काय आहे ते तुकाराम महाराजांचं सांगणं चालू, लोक श्रवण करतायत. हे सगळं झाल्यानंतर कीर्तन संपलं आणि कीर्तन संपल्यानंतर तुकाराम महाराजांनी डोळे उघडले, डोळे उघडले आणि पाहिलं तर सोनबा ठाकूर.